कोड टू एनहान्स लर्निंग आपल्यासाठी आर्डुइनो युनो वापरून संगणक विज्ञान आणि आजूबाजूच्या जगाशी संबंधित प्रकल्प तयार करण्यासाठी CEL व्हिडीओ मालिकेची निर्मिती करत आहे. आज आपण आपल्या सिरीजचा शेवटचा व्हिडिओ बघणार आहोत, noise detector. मागच्या भागात आपण पाहिलं की IM5 sensor वापरून बॉडी टेम्परेचर मोजणारा प्रोटोटाईप कसा तयार करायचा आणि तो 16x2 LCDवर कसा दाखवायचा. जर तुम्ही तो भाग मिस केला असेल तर आमच्या यूट्यूब प्लेलिस्टमध्ये तो नक्की बघा आणि तुमच्या गतीने तुम्ही शिकत राहू शकता. आज आपण तयार करणार आहोत एक छान प्रोजेक्ट, तो म्हणजे noise detector, जो आपण आर्डुइनो युनो आणि साऊंड सेन्सर मॉड्यूलचा वापर करून बनवणार आहोत. कोडिंगसाठी आपण mBlock नावाचे सॉफ्टवेअर वापरणार आहोत, जे नवीन लोकांसाठी आणि अनुभवी लोकांसाठी खूप सोपं आहे. चला तर मग सुरुवात करूयात. या प्रोजेक्टचा उद्देश असा आहे की शहरात विशेषतः गर्दीच्या वेळेत गाड्यांचे हॉर्न, बस, बाईक्स आणि बांधकाम यामुळे प्रचंड आवाज होतो. हाच आवाज जर सातत्याने झाला तर तो ऐकण्याच्या क्षमतेवर परिणाम करू शकतो, तसेच स्ट्रेस आणि हृदयविकारासारख्या समस्या निर्माण करू शकतो. या समस्येचा उपाय म्हणून आपण या लेसनमध्ये एक noise detector बनवणार आहोत, ज्यात आपण E35 analogue sound सेन्सरचा वापर करणार आहोत. जेव्हा आवाज ठराविक थ्रेशोल्डपेक्षा जास्त असेल तेव्हा एक अलर्ट सिस्टम ॲक्टिव्ह होईल. तर येथे आपण बघू शकतो की आवाज ठराविक थ्रेशोल्डपेक्षा जास्त झाला तर LED आणि बजर आपला ऑन होत आहे. तर या प्रोजेक्टसाठी लागणाऱ्या गोष्टी आपण बघूया. तर सर्वात आधी आपल्याला आर्डुइनो युनो लागेल, जो आपल्या प्रोजेक्टरचा मायक्रो कंट्रोलर आहे. त्यानंतर आपल्याला साऊंड सेन्सर मॉड्यूल म्हणजेच आवाज मोजण्यासाठी साऊंड सेन्सर लागेल. त्यानंतर ब्रेडबोर्ड हे एक प्रोटोटायपिंग टूल आहे जे कनेक्शनसाठी वापरले जाते. त्यानंतर विविध कंपोनंट जोडण्यासाठी आपल्याला कनेक्टिंग वायरची गरज पडेल. त्यानंतर LED आणि बजरची आवश्यकता आपल्याला पडेल. त्यानंतर आपण USB cable वापरणार आहोत. हे आपले कोड आर्डुइनो युनोमध्ये टाकण्यासाठी यूज होईल. आपला E35 analogue sound sensor हा साऊंडमध्ये बदल डिटेक्ट करतो आणि त्याला इलेक्ट्रिक सिग्नलमध्ये कन्वर्ट करतो. याचे तीन पण असतात, एक पॉवर, ग्राउंड आणि आउट. आता सर्व कंपोनंट समजून घेतल्यावर आता आपण सर्किट जोडायला सुरुवात करूया. तर समोरच आपण सर्किटची पूर्ण डायग्राम दिलेली आहे. तर चला तर आपण कनेक्शन सुरू करूया. आता आवश्यक असलेले सर्व कंपोनंट आपण घेतलेले आहेत. तर आता आपण सर्किट जोडण्यासाठी सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी ग्राउंड आणि 5 व्होल्ट पिनला जोडण्यापासून सुरुवात करणार आहे. या दोन पिन मी ब्रेडबोर्डच्या वरच्या दोन रोला जोडणार आहे. त्याआधी मी ब्रेडबोर्डला ग्राउंड आणि 5 पिन जोडून घेतली.
आता 5 व्होल्ट आणि ग्राउंडचं कनेक्शन झाले आहे. तर आता आपण साऊंड सेन्सर जोडणार आहोत. तर अशा प्रकारे आपण ब्रेडबोर्डवर साऊंड सेन्सर लावणार आहोत. त्याआधी साऊंड सेन्सरला आपण पिन बघूयात. तर 3 पिन आहेत, VCC, ground आणि आउट, या 3 पिन आहेत. तर आपण साऊंड सेन्सरला ब्रेडबोर्डवर फिक्स करून घेऊया. नंतर आपण सर्वात आधी 5 व्होल्टचं कनेक्शन करून घेऊया. म्हणजेच आपल्या E35चं VCCचं कनेक्शन आपण ब्रेडबोर्डच्या 5 व्होल्टला करूया. त्याचप्रमाणे आपण ग्राउंडचं कनेक्शन आपल्या ब्रेडबोर्डवर आलेल्या ग्राउंडशी कनेक्ट करूया. अशा प्रकारे मी VCC आणि ग्राउंडचं कनेक्शन केलं आहे. आता आपण साऊंड सेन्सरच्या तिसऱ्या पिनचं म्हणजेच A0 पिनचं कनेक्शन करूया. A0 pin आपण आर्डुइनोच्या A5ला जोडूयात. आता आपण बजरचं कनेक्शन करूया. बजरला 2 पिन असतात, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. ते तुम्ही बजरवर लिहिलेलं बघू शकता. पॉझिटिव्ह पाय आपल्याला आर्डुइनोच्या डिजिटल 2 पिनला जोडायचा आहे आणि निगेटिव्ह पाय आपण आर्डुइनोच्या ग्राउंडशी जोडणार आहोत. तर अशा प्रकारे मी बजर ब्रेडबोर्डला फिट केला आहे. आणि आता बजरची पॉझिटिव्ह पिन मी आर्डुइनोच्या डिजिटल पिन 2ला जोडत आहे. तर आता आपण बजरच्या निगेटिव्ह पाय ब्रेडबोर्डशी आलेल्या कनेक्शन ग्राउंडला जोडूयात. त्यानंतर आपण LEDचे कनेक्शन करणार आहोत. LEDला पण 2 पिन असतात, एक कॅथोड आणि एक ॲनोड. तर कॅथोड पिन आपण ग्राउंडला जोडणार आहोत आणि ॲनोडची पिन आपण आर्डुइनोच्या पिन 7ला जोडणार आहोत. तर आपण सुरुवातीला कॅथोडचे कनेक्शन करून घेऊयात. त्यानंतर आपण LEDच्या ॲनोडचे कनेक्शन आर्डुइनो युनोच्या डिजिटल पिन 7ला जोडणार आहोत. अशा प्रकारे माझं सर्किट पूर्ण तयार करून झालं आहे. सर्किटची सर्व माहिती समोरील तक्त्यामध्ये दिलेली आहे.
आता आपलं सर्किट बनवून पूर्ण झालं आहे. तर आता आपण स्टेप बाय स्टेप कोडिंग करणार आहोत. तर कोडिंगसाठी आपण mBlockचा वापर करणार आहोत. तर mBlockमध्ये आपण स्टेप बाय स्टेप करून कोड बनवणार आहोत आणि त्यानंतर आपला कोड हा लाईव्ह रन होईल. कोड बनवण्यासाठी आपल्याला दोन प्रकारचे कोड बनावे लागतात. तर एक प्रथम आहे तो म्हणजे डिव्हाइस कोड, त्यालाच आपण आर्डुइनो कोड म्हणतो, आणि दुसरा आहे स्प्राईटचा कोड.
आता आपण mBlock open केला आहे. आता आपण सुरुवातीला डिव्हाइसचा कोड बनवणार आहोत, त्यानंतर आपण स्प्राईटसाठी कोड बनवणार आहोत. सुरुवातीला आपण डिव्हाइसमध्ये आर्डुइनो युनो हे डिव्हाइस ॲड करणार आहोत. आपण ॲडवर क्लिक करूया.
त्यानंतर आपण आर्डुइनो युनो सिलेक्ट करू आणि ओकेवर क्लिक करूयात. आता तुम्ही बघू शकता इथं आर्डुइनो युनो हा आपला ॲड झालेला आहे. त्यासोबत आर्डुइनो युनोचे बाकी कोड पण आलेले आहेत. सर्वप्रथम आपण when Arduino Uno स्टार्टचा कोड घेणार आहोत. त्यानंतर आपण व्हेरिएबल बनवणार आहोत, जी ती व्हॅल्यू आपण पांडाला आपण दाखवणार आहोत. तर व्हेरिएबलला नाव आपण व्हॅल्यू असे देऊयात. व्हॅल्यू आपण टाईप करून ओकेवर क्लिक करूयात. तर आता आपला व्हॅल्यू नावाचा व्हेरिएबल तयार झाला आहे. आपण तो व्हेरिएबलची व्हॅल्यू आपण आता ॲनालॉग पिनला सेट करणार आहोत, कारण आपण आपला साऊंड सेन्सर रीड ॲनालॉग पिनला जोडलेला आहे. रीड ॲनालॉग पिनचा नंबर आपण 5 करूयात, कारण आपण साऊंड सेन्सर 5ला जोडलेला आहे. व्हॅल्यू व्हेरिएबलची व्हॅल्यू चेक करण्यासाठी आपण इफचा ब्लॉक वापर करणार आहोत. त्यामध्ये आपण तुलना करणार आहोत की आपल्या ठराविक व्हॅल्यूपेक्षा साऊंड सेन्सरची व्हॅल्यू जास्त असेल तर आपला LED आणि बझर ऑन होईल. त्यासाठी मी if देनचा ब्लॉक घेऊ. त्यानंतर तुलना करण्यासाठी आपण ग्रेटर दॅनचा ब्लॉक घेऊयात. त्यानंतर आपण रीड ॲनालॉग पिनचा ब्लॉक घेऊयात आणि त्याची पिन 5 असं करूयात. त्यानंतर आपण ती व्हॅल्यू 32 ठेवूयात. ती 32 व्हॅल्यू फिक्स नाही आहे, ती आपल्या आजूबाजूच्या आवाजावर आणि कन्फिगरेशनवर अवलंबून आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या 32 ह्या व्हॅल्यूपेक्षा जास्त व्हॅल्यू साऊंड सेन्सरची असेल तर आपल्याला बझर आणि LED on करायचा आहे. तर त्यासाठी आपण सेट डिजिटल पिनचा कोड घेणार आहोत. त्याबरोबर हा एक कोड आपण घेतला, त्यात आपण 2 नंबरचं देऊयात, कारण आपण आपला LED आणि बझर हा आपल्या 2 आणि 7 ह्या डिजिटल पिनला जोडलेला आहे आणि आपण त्याची व्हॅल्यू आपण हाय ठेवणार आहोत, म्हणजे ते त्यावेळेस ते चालू राहतील आणि ते आपल्याला ठराविक वेळेसाठी चालू ठेवायचे आहे. त्यासाठी आपण वेट नावाचा ब्लॉक वापरणार आहोत. त्यामध्ये मी आपली व्हॅल्यू चेंज करत आहे. वेटमध्ये मी 0.25 असा वेळ दिलेला आहे. त्यानंतर आता डिव्हाइस आपले ऑन झाल्यानंतर आपल्याला ते ऑफ करायचे आहे. त्यासाठी मी सेम कोड वापरणार आहे आणि तिथे फक्त हायच्या ऐवजी आपण लो करणार आहोत. म्हणजे आपला डिव्हाइस ऑन झाल्यानंतर ठराविक वेळेसाठी ऑन राहील आणि नंतर ऑफ होतील. त्यासाठी आपण लो लो करणार आहोत. त्यानंतर आपण परत वेट देणार आहोत, त्याची व्हॅल्यू आपण 0.25 ठेवणार आहोत. आणि हा सर्व बनवलेला कोड ही क्रिया आपल्याला सतत करायची आहे. त्यासाठी आपण ह्या पूर्ण कोड फॉरएव्हर ब्लॉकमध्ये घेणार आहोत. त्यामुळे आपला पूर्ण कोड हा नेहमी नेहमी रन होत राहील.
आता हा आपला डिव्हाइसचा कोड झालेला आहे. तर मला हा डिव्हाइसचा कोड पांडाच्या कोडशी लिंक करायचा असेल किंवा ती व्हॅल्यू मला पांडाला सेंड करायची असेल, त्यासाठी आपल्याला एक वेगळा ब्लॉक वापरावा लागेल. त्यासाठी आपल्याला एक एक्सटेन्शन ॲड करावं लागेल, ते आहे अपलोड मोड ब्रॉडकास्ट. मी इथे एक्सटेन्शन ॲड करत आहे. आता आपलं एक्सटेन्शन ॲड करून झालं आहे आणि आपल्याला आपल्या डिव्हाइसची व्हॅल्यू पांडाला दाखवायची आहे. त्यासाठी आपण अपलोड मोड ब्रॉडकास्टचा कोड वापरणार आहोत. सेंड अपलोड मोडमध्ये आपण रीड ॲनालॉगचा कोड टाकणार आहोत. आपला डिव्हाइसचा कोड झालेला आहे. आता आपण स्प्राईटचा कोड बनवूया. त्यासाठी आपण स्प्राईटवर क्लिक करणार आहोत. आता डिव्हाइसने पाठवलेली व्हॅल्यू आपण रिसीव्ह करण्यासाठी स्प्राईटचा कोड बनवूया. त्यासाठी आपल्याला एक एक्सटेन्शन डाउनलोड करावं लागेल, त्याचं नाव आहे अपलोड मोड ब्रॉडकास्ट. आपण ते ॲड करूयात आणि when receiving upload मोडचा आपण तो ब्लॉक आपण यूज करणार आहोत. त्यानंतर आपला पांडा ती व्हॅल्यू सांगण्यासाठी आपण लुक्समध्ये जाऊन सेचा ब्लॉक वापरणार आहोत आणि त्यामध्ये आपण रिसीव्ह केलेल्या मेसेजचा ब्लॉक वापरणार आहोत. अशा प्रकारे आपला स्प्राईटचा कोड बनवून झालेला आहे. आता आपण आपला डिव्हाइसचा कोड आपण आपल्या आर्डिनोमध्ये अपलोड करूया. आता आपण बघू शकता की आपण सेट केलेल्या व्हॅल्यूपेक्षा जास्त नॉईजचा व्हॅल्यू असल्यामुळे आपला बजर आणि एलईडी हा ऑन आहे. आणि आपण स्क्रीनवर बघू शकतो पांडाज आपल्याला आपली व्हॅल्यू पण दाखवत आहे. तर आपण सेट केली होती 32, त्यापेक्षा जास्त व्हॅल्यू असल्यामुळे आपलं बजर आणि एलईडी दोन्ही ऑन होत आहे. तर अशा प्रकारे आपण आज साऊंड सेन्सरचा यूज करून, एम ब्लॉकचा यूज करून आपण एक छोटासा आणि एक महत्त्वाचा असा प्रोजेक्ट बनवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि असेच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही कोड टू एनहान्स लर्निंग चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करू शकता. तुमचे काही प्रश्न आणि फीडबॅक असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Thank you.